दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि या ठिकाणी भाजपनं जोरदार मुसंडी मारलेली आहे, तर काँग्रेसचा सुपडा साफ झालेला आहे आणि काँग्रेस बरोबरच आम आदमी पक्षाची सुद्धा त्याच पद्धतीनं परिस्थिती झालेली आहे. मागच्या वेळी संपूर्ण बहुमतानं सत्तेत असणारं आम आदमी पक्ष मात्र यावेळी जोरदार पराभव झालेला आहे आणि यामध्ये अरविंद केजरीवाल यांचा सुद्धा पराभव झालेला आहे. आता ज्या पद्धतीनं दिल्लीमध्ये विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे त्यामध्ये अरविंद केजरीवाल यांचा पराभव का झाला, काँग्रेसचा सुपडा का साफ झाला आणि भाजपला बहुमत कसं मिळालं, या संपूर्ण विषयावर आपल्याला सविस्तर पाहायचं आहे. पण मात्र जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि दिल्ली विधानसभामध्ये एकूण 70 जागा आहेत विधानसभेच्या. मग आता 70 जागांपैकी 49 जागांवर भाजप निवडून आलंय, तर 21 जागावर आम आदमी पक्ष म्हणजे आप निवडून आलंय. तर दुसऱ्या एका चॅनलवर दाखवलं जातंय की भाजपला 48 जागा मिळालेल्या आहेत, तर आम आदमी पक्षाला 22 जागा मिळालेल्या आहेत. तिसऱ्या एका चॅनलवर दाखवलं झालंय की भाजपला 47 जागा मिळालेल्या आहेत, तर आम आदमी पक्षाला 23 जागा मिळालेल्या आहेत. आता या तिन्ही चॅनलचे जर आपण रिझल्ट पाहिले तर भाजप हे बहुमतानं सत्तेत आलेला आहे आणि त्या ठिकाणी काँग्रेसचा अगदी सुपडा साफ झालेला आहे आणि आम आदमी पक्षाची सुद्धा त्याच पद्धतीनं परिस्थिती झालेली आहे. आम आदमी पक्षाचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा सुद्धा पराभव झालेला आहे आणि हा अगदी दारुण झालेला पराभव आहे. नेमकं अरविंद केजरीवाल यांच्या पराभवाचे काय काय कारणं आहेत, भाजपला एवढं बहुमत कसं काय मिळालं, भाजप एवढ्या जोरदार मुसंडी कशी मारली, हे आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघायचं आहे. जर आपण पाहिलं तर 2024मध्ये हरियाणाच्या निवडणुका पार पडल्या, हरियाणानंतर महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका पार पडल्या. हरियाणासारखीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये होईल, महाराष्ट्रामध्ये सुद्धा पुन्हा एकदा भाजपच मोठ्या मताधिक्यानं निवडून येईल असं सुद्धा काही जण सांगत होते. पण मात्र महाराष्ट्रामध्ये परिस्थिती वेगळी आहे. भाजप कसं निवडून येतो आम्ही बघून घेऊ. भाजप आता या ठिकाणी जास्त मोठ्या मताधिक्याने निवडून येणार नाही असं सुद्धा काही जण म्हणत होते. महाविकास आघाडीला असं वाटत होतं की राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार येईल म्हणून, कारण की लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला महायुतीला जोरदार फटका बसला होता आणि महायुतीचा पराभव झाला होता, म्हणजे कमी जागा निवडून आल्या होत्या. आता तीच परिस्थिती दिल्लीमध्ये सुद्धा होईल. दिल्लीमध्ये पुन्हा एकदा आम आदमी पार्टी जोऱ्या मोठ्या मताधिक्यानं निवडून येईल आणि काँग्रेससुद्धा काही जागा जिंकेल, भाजप त्या ठिकाणी सत्तेत येणार नाही असं काही जण सांगत होते. पण मात्र दिल्लीमध्ये बहुमतानं भाजपचं सरकार आलेलं आहे आणि काँग्रेसचा सुपडा साफ झाला आहे. अरविंद केजरीवाल यांनी कशा तरी जागा त्या ठिकाणी निवडून आणलेल्या आहेत.
आता भाजप जिंकण्याची नेमके काय काय कारणं आहेत हे जर आपण पाहिलं तर सध्या भारतामधला सगळ्यात मोठा 144 वर्षांनी लागणारा प्रयागराज या ठिकाणी कुंभमेळा चालू आहे. देश विदेशातून पर्यटक, भाविक भक्त प्रयागराज या ठिकाणी गेले आणि नरेंद्र मोदी यांनी ऐन मतदानाच्या दिवशी प्रयागराज या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी अमृत स्नान केलं. त्यामुळं सुद्धा भाजपला मोठा फायदा झाला असं सुद्धा सांगितलं जातं. फायदा झाला आणि जी भाजपची स्ट्रॅटेजी आहे ती मागच्या वेळेला आपण का पराभूत झालो, यावेळेला तसं व्हायचं नाही. संघटन कौशल्य त्यांनी मजबूत केलं आणि त्या माध्यमातून दिल्लीवर पुन्हा एकदा विजय भाजपनं मिळवला असं आपलं या ठिकाणी वाटतं. आणि भाजपसाठी दुसरी एक बाजू वरचढ ठरली ती म्हणजे अरविंद केजरीवाल यांच्यावर केलेले जे आरोप आहेत आणि त्या आरोपाखाली अरविंद केजरीवाल ज्या पद्धतीने जेलमध्ये गेले होते, त्यांच्यावर आरोप लावले गेले होते, त्यामुळं अरविंद केजरीवाल यांची प्रतिमा कुठंतरी त्या ठिकाणी खराब झाली आहे. त्याचा फटका त्यांना या निवडणुकीमध्ये बसला असं देखील सांगितलं जातं. आता अरविंद केजरीवाल जर यांचा आपण विचार केला आम आदमी पक्षाचा, तर आम आदमी पक्ष हा 2014ला तयार झाला आणि 2014लाच मोठ्या मताधिक्यानं दिल्लीमध्ये सत्तेमध्ये सहभागी सुद्धा झाला. एक हाती सत्ता आणून अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री सुद्धा झाले. पण मात्र ज्या पद्धतीनं अरविंद केजरीवाल हे राजकारणामध्ये आलेले होते, अरविंद केजरीवाल यांचं नेतृत्व अण्णा हजारे यांच्या नेतृत्वाखाली तयार झालेलं होतं. राजकारणाचा मुद्दा त्यांचा नव्हता, पण मात्र तरीसुद्धा ते राजकारणामध्ये आलेले होते. त्यामुळं त्यांना सुरुवातीला या सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीनं वाटल्या, पण मात्र ज्या गोष्टी त्यांनी करायला पाहिजे होत्या त्या गोष्टी न करता दिल्लीमध्ये सगळ्या गोष्टी फुकट देऊ, वीज फुकट देऊ, पाणी फुकट देऊ, बस फुकट देऊ, हे फुकट देऊ, ते फुकट देऊ अशा मोठमोठ्या घोषणा केल्या. त्यामुळं कुठंतरी आर्थिक बोजा सरकारवर पडला आणि त्यामुळं त्यांनी दारू कंपन्यांना, वेगवेगळ्या कंपन्यांना बोगस लायसन किंवा परवानग्या द्यायला सुरुवात केली. असे आरोप अरविंद केजरीवालवर झाले, म्हणून त्यांना वेगवेगळ्या चौकशीला आणि जेलमध्ये सुद्धा जावं लागलं. त्यामुळं अरविंद केजरीवाल यांची प्रतिमा त्या ठिकाणी मलिन झाली आणि त्याचा परिणाम या संपूर्ण निवडणुकीवर झाला असं चित्र आपलं एकंदरीत या ठिकाणी दिसतं. पण मात्र काँग्रेसचा जर आपण विचार केला तर काँग्रेसचा एकदम सुपडा साफ झालेला आपल्याला दिल्लीमध्ये दिसतोय. कारण की 2014च्या निवडणुकी अगोदर दिल्लीमध्ये फक्त काँग्रेसच होतं, काँग्रेसच होतं, काँग्रेसशिवाय कोणीही नव्हतं. भाजपला तिथं बाजी मारता येत नव्हती. काँग्रेसचीच एक हाती सत्ता दिल्लीमध्ये होती. पण मात्र अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पक्षानं सर्वात मोठी खिंडार ही काँग्रेसलाच पाडलेली होती आणि काँग्रेसचा सुपडा साफ करून आम आदमी पार्टी त्या ठिकाणी आलेली होती. मग आम आदमी पक्षानं काँग्रेसचा सुपडा साफ केला आणि भारतीय जनता पार्टीनं आपचा सुपडा साफ केला. अशा पद्धतीचं राजकीय गणित दिल्लीमध्ये घडलं आणि दिल्लीमध्ये पुन्हा एकदा मोठ्या मताधिक्यानं भाजपच सरकार निवडून आलं. आता ज्या ज्या पद्धतीनं भाजपचं एक एक राज्य भाजपचं येत आहे त्या पद्धतीनं तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.